सिंधुदुर्गात राणे आणि नाईक कुटुंबामध्ये चांगलाच कलगीतुरा रंगलेला आहे. पहिल्या बाकावर बसणाऱ्या नारायण राणेंना भाजपनं शेवटच्या बाकावर बसवलं अशी बोचरी टीका आमदार वैभव नाईकांनी केली होती. यावर वैभव नाईकांना ठाकरेंनी कधी बाकावरही बसवलेलं नाही असं प्रत्युत्तर माजी खासदार निलेश राणेंनी दिलं. इतकंच नाही तर विधानसभेत वैभव नाईकांचा पराभव करणार असल्याचं त्यांनी म्हटलं आहे.
पहिल्या बेंचवर बसणारा उमेदवार आप लोकांना सांगत असतो, परंतु तो शेवटच्या बेंचवर बसला आणि शेवटच्या बेंचवर बसून हट्टाने खरं तर त्यांच्या समोर किरण सामंत सारखे नवखे उमेदवार असून सुद्धा किरण सामंतांनी त्यांना शेवटच्या बेंचवर बसवलं आणि 13व्या यादीत त्यांचं नाव प्रसिद्ध करावं लागलं. त्यामुळे राणेंची पात्रता भाजपमध्ये केवढी आहे, महायुतीमध्ये केवढी आहे हे जनतेने ओळखलेलं आहे.
तो पेलवान कॅटेगरीचा माणूस आहे, तो बोलू शकत नाही. हे सगळं कोणतरी लिहून देतं, वैभ्या हे बोल, मग वैभ्या बोलणार. त्याच्या पलीकडे तो आयुष्यभर वैभ्याच राहणार. त्याला कधी उद्धव ठाकरेंनी मंत्री केला नाही, तो कधी मंत्री होणार नाही. 10 वर्षात आजूबाजूचे मंत्री झाले पण याला कोणी साधा मंत्री केला नाही. अरे तुला बाकावर पण बसवलं नाही उद्धव ठाकरेंनी स्वतः. तू दुसऱ्यांच्या बाकाची चिंता करू नको, तुला बाक पण दिला नाही आणि तुला पण आता मी ऑक्टोबरमध्ये सुट्टी.